आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
आयुर्वेदामध्ये गुरुकडून मिळालेले ज्ञान हे रुग्णाला बरे करण्यासाठी पुढील पिढीकडे प्रवाहित करणे महत्त्वाचे असते, असे प्रतिपादन प्रसिद्ध आयुर्वेदाचार्य डॉक्टर सचिन पवार यांनी अनुबंध परंपरा ज्ञानाची वैद्य श्रीनिवास सोमयाजी यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आयोजित नूतन आयुर्वेदिक डॉक्टरांच्या कार्यक्रमात सांगली येथे ते बोलत होते. जीवन जगण्याची कला म्हणजे आयुर्वेद आहे. डॉक्टर बिंदुसार पलंगे. सांगली येथे डॉक्टर पवार आयुर्वेदालय यांच्या वतीने आयुर्वेदाची प्रॅक्टिस सुरू करताना व रुग्णाची यशस्वी चिकित्सा कशी करावी यावर डॉक्टर सचिन पवार व डॉक्टर विशाल मोहिते यांनी सांगलीतील ग्रेट मराठा हॉटेल येथे व्याख्यान दिले. त्यावेळी सांगली, कोल्हापूर व सीमा भागातील 100 डॉक्टर उपस्थित होते. प्रास्ताविकात डॉक्टर सचिन पवार यांनी गुरु व शिष्याचे नाते काय असते हे सांगितले. त्यावेळी नवीन डॉक्टरांना प्रोत्साहन देताना प्रसिद्ध वैद्य डॉक्टर बिंदुसार पलंगे म्हणाले, जे सदाचारी असतात तेच आयुर्वेदिक डॉक्टर असतात. गुरुप्रती प्रेम असावे. जसे ब्रह्मा, विष्णू, महेश आहेत तसेच ॲलोपॅथिक, आयुर्वेदिक, होमिओपॅथिक आहे. आयुर्वेदिक खूप सुंदर आहे. ॲलोपॅथिक म्हणजे मेकअप केलेला आहे. आयुर्वेद म्हणजे निकळत सौंदर्य आणि नैसर्गिक आहे. जीवन जगण्याची कला म्हणजे आयुर्वेदिक आहे. तात्पुरता मलम ॲलोपॅथिक, पण बिल्डिंग टिकणं म्हणजे आयुर्वेद. सध्या युवा पिढीचा व तरुणाचा असण्यापेक्षा दिसण्याकडे जास्त कल आहे. आयुर्वेदिक हा लवकर रिझल्ट देत आहे. आयुर्वेदाचा जन्म वैदिक काळापासून 5000 वर्षापूर्वी झाला, तर ॲलोपॅथिकचा जन्म 250 वर्षापूर्वी झाला असून आयुर्वेद चिरकाल टिकणारा आहे. त्याला इंग्रजांनी बदनाम केलं, त्याचं तुम्ही नवीन डॉक्टरांनी सोनं करावं. आयुर्वेदावर निष्ठा ठेवा, समाजात नाव होईल. गुरु शिष्य परंपरा ही आयुर्वेदच पुढे घेऊन जाते. ते काम डॉक्टर सचिन पवार यांनी केले असल्याचे डॉक्टर पलंगे यांनी सांगितले. नूतन डॉक्टरांशी संवाद साधताना डॉक्टर सचिन पवार व डॉक्टर विशाल मोहिते म्हणाले, आता आयुर्वेद फास्ट काम करत आहे. आयुर्वेदाकडे मोठा कल वाढला आहे. हजारो रुग्णांचे ऑपरेशन आयुर्वेदाने टाळले असल्याचे डॉक्टर पवारांनी सांगितले. डॉक्टर मोहिते म्हणाले, पोटात दुखलं म्हणून एका महिलेने घरातील 2 म्हशी विकल्या. फिरून फिरून 2 लाख खर्चून शेवटी आयुर्वेदाकडे म्हणजेच माझ्याकडे आल्या. हे 3 दिवसात 300 रुपयात पोट दुखायचं बंद झालं. हा आयुर्वेदाचा रिझल्ट आहे. सध्याच्या युगामध्ये आयुर्वेद ही काळाची गरज असल्याचे डॉक्टर मोहिते यांनी सांगितले. आयुर्वेदामध्ये MRI, CT scan, रक्तामध्ये निदान नसेल तर नाडीत सापडते, यालाच आयुर्वेदिक म्हणतात, असे डॉक्टर पवार यांनी सांगितले.
त्यावेळी काही उत्तम शिष्यांना पुरस्कारही देण्यात आले. या कार्यक्रमात सांगलीचे DYSP Sandeep Bhagwat, Marathi पत्रकार परिषदेचे राज्य कार्याध्यक्ष पत्रकार शिवराज काटकर, प्रसिद्ध डॉक्टर रामदास हजारे, डॉक्टर मनीषा पाटील वाघ, डॉक्टर सौ विनया हजारे, प्राचार्य डॉक्टर विश्वनाथ म्हेत्रे, डॉक्टर पेठे सर, सौ वैशाली पवार, डॉक्टर सौ पल्लवी मोहिते, डॉक्टर रवी पाटील, डॉक्टर सुमित पाटील, रवी हजारे यांसह आयुर्वेदिक डॉक्टर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन पवार आयुर्वेद पंचकर्म अँड रिसर्च सेंटर यांनी केले होते.
सगळ्यांना कौतुक होतं की पोरगा आमचा राज्यात पहिला आणि काय तर करणार. आणि जेव्हा त्यांना कळलं की मी काय आयुर्वेदिक प्रॅक्टिस करतोय, चूल घालतोय, दूध घालून काय तर तेल बनवतोय, लोक हसत नव्हते, शिव्या देत होते. कोण शिव्या देत होतं माहिती आहे? म्हसर राहणार सुद्धा म्हणतो त्याच्यामुळे, अरे पहिला आलायस, काय तर करशील वाटलं नाही, काय चूल घालून बसलायस. पण तुम्हाला गंमत सांगतो की आता जवळची लोक, पाहुणे लोके, त्यांची संख्या जास्त होती. त्या सगळ्यांना मी वेटिंगला बसवले बरं का, त्या सगळ्यांना. आणि हे फक्त आणि फक्त आयुर्वेदामुळे, माझ्या गुरुकृपेमुळे शक्य झालं. विशाल जर म्हटले तसंच त्यावेळी कवठे महांकाळमध्ये प्रॅक्टिस करणं म्हणजे आपणच आपल्याला दोन वेळा कानपाड मारून घेणं असं होतं. तरीही त्याने ते करून दाखवले फक्त श्रद्धेपोटी, बरोबर. आणि त्यामुळे श्रद्धा आयुर्वेदावरती ठेवून गुरुंना स्मरून जे काही गुरुमधून आपल्याकडे येत आहे ते आपण तुम्हाला द्यायचा. एक कोणताही, मगाशी बोललो की कोणताही पडदा न ठेवता जे मिळालं ते त्यातून थोडं भर घालून पुढं द्यायला पाहिजे आणि थोड्या वर्षांनी तुमच्याकडून ते अजून पुढे जायला पाहिजे. आणि हा एकमेव उद्देश ठेवून हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि देवानं ताकद दिली तर इथून पुढे दरवर्षी करायचा प्रयत्न केला जाईल. सुरू.